यानंतर एक वेगळी बातमी. लग्न म्हटलं की कुंडली जुळते आणि गुण जुळतात का हे आधी पाहिलं जातं, पण आता कुंडली सोबतच आणखी एक अडथळा लग्नाळू तरुणांना पार करावा लागणार आहे आणि तो म्हणजे सिबिल स्कोअरचा. त्यामुळे लग्नाळू तरुणांची डोकेदुखी चांगलीच वाढली आहे.
लग्नाळू तरुणांनो, जरा इकडे लक्ष द्या. सिबिल स्कोअरवरून ठरणार तुमचं लग्न. लग्नाला सिबिल स्कोअरची कसोटी. सध्याच्या जेन झीच्या काळात लग्न जुळवणं एखाद्या दिव्यापेक्षा कमी नाहीये, कारण आता लग्न जुळवताना आणखी एक क्रायटेरियाची भर पडली आहे आणि ती म्हणजे सिबिल स्कोअर. लग्न जुळवताना आता मुलीचे पालक मुलाची कुंडली पाहण्यापेक्षा त्याची आर्थिक कुंडली तपासणार आहेत, अर्थात सिबिल स्कोअर. विवाह संस्थांकडे मुलीकडचे मुलाच्या सिबिल रिपोर्टची मागणी करतायत. त्यामुळे मुलानं कोणत्या बँकेतून किती कर्ज घेतलं, हप्ते कसे फेडले जात आहेत, कर्ज थकीत आहे का, या सगळ्याची माहिती समोर येते. मुलाची सगळी आर्थिक कुंडली यातून समोर येते.
मुलग्याच्या कुठं कर्ज असू नये, कुठं आर्थिकदृष्ट्या तो कुठं अडकलेला असू नये, त्यामुळं आम्हाला काही लोक विचारतात त्याचं सिबिल आम्ही बघितलं चालेल का, त्याचं सिबिलची आम्हाला माहिती पाहिजे. तर आम्ही त्या कुटुंबाला, दोन्ही कुटुंबाला समजावून सांगत असतो की बाबा यात गैर काय नाही, तुमचं कर्जच नसेल तर सांगायला काय अडचण आहे. आणि त्यामध्ये काही पालकांच्यात म्हणजे आता गैरसमज समज व्हायला आलेले आहेत की अनेक लग्न सिबिल मागतात म्हणून व्हायला लागले आहेत, होई होईना झालेले आहेत.
सिबिल म्हणजे Credit Information Bureau India Limited. याद्वारे प्रत्येक व्यक्तीच्या क्रेडिट किंवा सिबिल स्कोअरची नोंद ठेवली जाते. हा स्कोअर जितका जास्त तेवढी कर्ज मिळण्याची सहजता अधिक, असं त्याचं वर्णन केलं जातं. आतापर्यंत किती कर्ज घेतलं, बँकेला ते परत केलं का, याची सविस्तर माहिती सिबिल रिपोर्टमध्ये असते. त्यामुळे मुलीकडचे मुलाच्या सिबिल स्कोअरसाठी आग्रह धरतात.
आमच्या मुलीची परत तिचं आयुष्य सुखकर व्हावं यासाठी आम्ही पण आमच्या पद्ध ह्याला पद्धतीनं की बाबा मुलगीला सु सुख लागावं असे ह्या पद्धतीनं आम्ही ते सगळे तिचे पाहत आहेत. त्यांचं शेवटी करत सिबिल स्कोअर पण आवश्यक पाहणं महत्त्वाचं आहे असं आमचं वैयक्तिक मत आहे.
खरं तर याआधी लग्न जमवताना पत्रिका जुळवणं हा एक मोठा टास्क असायचा. मुलामुलीचे छत्तीस गुण जुळेपर्यंत तारेवरची कसरत व्हायची. त्यानंतर रक्तगट तपासणं गरजेचं झालं. जन्मपत्रिका, आरोग्यपत्रिका याच्यानंतर आर्थिक पत्रिका जुळणं सुद्धा गरजेचं झालं. त्यामुळे आधीच पस्तीशी पर्यंत होणारी लग्न आता त्याच्याही नंतर होऊ लागली आहेत.
मुलींचे पालक सिबिल स्कोअर मागा लागलेले आहेत.
तर प्रत्यक्ष त्यांनी बघावे, मुलगा व्यसनी आहे, निर्व्यसनी आहे, सगळं तुम्ही चेक करा, बघा. परंतु ह्यामध्ये आता मागं मुली आता पस्तीस छत्तीस वर्षाचे व्हायला लागलेले आहेत, तर अतिशय वाईट घटना आहे.
मुलींकडून अपेक्षा असल्यामुळं तो स्वतःचं घर घेण्यासाठी प्रयत्न करीत असतो शहरी भागात. पण हे करीत असताना जे मिळणाऱ्या जो उत्पन्नातून त्याचं त्या त्या ठिकाणी तो तो घर घेऊ शकत नाही, म्हणून तो एखाद्या बँक सहकारी बँकेतून किंवा नॅशनलाइज बँकेतून कर्ज मागण्यासाठी जातो आणि कर्ज घेतो आणि ते कर्ज त्याच्यावरती लागू राहतं. पण आयुष्यभर कर्ज फे फे फेडण्यात दिवस जातील म्हणून मुलीच्या घरची त्या मुलाचा सिव्हिल चेक करून त्या मुलासाठी लग्नासाठी नकार देतात.
लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा निर्णय असतो. आजही अनेक मुला-मुलींचं भविष्य लग्न कोणाशी होतंय यावर अवलंबून असतं. त्यामुळे त्यांच्या पालकांनी योग्य ती खबरदारी घेणं, काळजी घेणं साहजिक आहे. त्यामुळे मुलाकडच्यांनीही थोडं समजुतीनं घेतलं तर सिबिल स्कोर हा अडथळा न ठरता केवळ एक औपचारिकता उरणार आहे. मंचरहून Sachin Todkar आणि कोल्हापूरहून ज्ञानेश्वर साळोखेसह bureau report, news eighteen Lokmat.